हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे परत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर आजचा रंग आहे लाल. तर हे पहा, मी अशी लाल रंगाची साडी घातली. माझ्याकडे जी होती तीच घातली साडी. आणि तुम्हा सर्वांना परत नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझं सर्व काम वगैरे आवरले, घराची साफसफाई वगैरे सर्व कामं झालेली आहेत. तरी पण आता घटाला माळ पण घालायची आणि आजचा रंग लाल असल्यामुळे आणि नैवेद्य देवीला साखर ठेवायची आहे. आणि आज आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. तर मी दुर्गा सप्तशतीचा पाठ पण करणार आहे. तर तुम्ही पण करा दुर्गा सप्तशतीचा पाठ, केलेला चांगला असतो, पॉझिटिव्हिटी येते आणि आपलं मन एकदम प्रसन्न पण होतं. मनाचंच काय, तर सर्व घरातले दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे एकदम वातावरण एकदम छान आणि म्हणजे देवीची ती एक वेगळीच आपल्याला आशीर्वाद असतो. तर तुम्ही पण नक्की करा. काय जास्त वेळ लागत नाही, 1-1.5 तास लागतो दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला. तर मी आता घटाची माळ वगैरे करते, घटाला माळ वगैरे घालते. तर चला मी दाखवते. तर हे सर्व फुले आहेत ना, हे मग आमच्या दारापुढचेच आहेत. दारापुढे मी पण झाडं लावलेली आहेत, तर त्याला असे इतके छान फुलं येतात, जास्वंदाचे पण ते पण. आणि सध्याला पाऊस जास्त येतो आहे, तर पावसामुळे थोडेसे जास्वंदाच्या झाडाला पण कमी फुलं येत आहे. आणि गावाकडे तर खूप पावसाने थैमान मांडलं आहे. सर्व शेतीतलं सर्व पिकांचं नुकसान झालं आहे. अतिवृष्टी झाली, ढगफुटी खूप सारी. बीड जिल्ह्यामध्ये तर एवढा सगळा पाऊस, गावाकडच्या लोकांचं शेताचं, जनावराचं खूप नुकसान झालं आहे. आणि मग मी नंतर आता इथे माळ पण बनवून घेते, घटासाठी फुलांची माळ आपल्याला. तर हे फुलांनीच मी व्हाईट फुलांचीच माळ बनवून घेते. गावाकडे कसं ते गुरव म्हणतात ना, तर त्या माळ्यांचे लोक किंवा मग गुरव हे आणून देतात. तर प्रत्येक दारात जाऊन ज्यांनी घट बसवला आहे त्यांच्याकडे ते फुलं आणून देतात. पण इथं सिटीमध्ये तसं नसतं. तर मग मी माझ्या दारासमोरचीच हे फुलांची आता व्हाईट फुलांची माळ घालून घेते. आणि लहानपणी माझ्याकडंच काम असायचं. एक मी छोटी होते ना, मला खूप आवडायचं लहानपणीपासून मला हे माळ वगैरे करायला, देवाची पूजा हे ते सर्व मला लहानपणीपासूनच मला आवड आहे सर्व गोष्टींची. तर मग ही पहा आपली अशी माळ करून झाली सर्व आणि देवीला पण माळ घालून घेतली. हे हे कामं मी सकाळी लवकर आंघोळ वगैरे सगळं झालं ना, तर हे अगोदर कामं करून घेते, नंतर मग बाकीचे घरातले सगळे कामं करून घेत असते.
आणि पाठीमागे जे हे लावलेत ना काऊचं आणि काऊ आणि चुना त्याचे ठिपके ठेवतायत. म्हणजे जसं गावाकडची पद्धत आहे तशीच मी सर्व फॉलो करत असते. तर इतकं प्रसन्न वातावरण आहे घरामध्ये. 9 दिवसामध्ये खूप आपण देवीच्या वेगळ्या वेगळ्या रूपाची सगळी पूजा करून घेतो वेगळ्या वेगळ्या. मी दुर्गा सप्तशतीचा पाठ पण करते, तुम्ही पण करत जा दुर्गा सप्तशतीचा पाठ. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं खूप महत्त्व आहे या नवरात्रामध्ये. म्हणजे पौर्णिमेला, अष्टमीला, नवमीला पण करतात, पण याच्यामध्ये नवरात्रामध्ये केलेलं चांगलं असतं आणखी. नंतर मग माझी सगळी सागर संगीत पूजा करून झाली आणि नैवेद्य आज साखरेचा होता ना, तर मग तो नैवेद्य पण दाखवून घेतला. नैवेद्य आरती.
त्यात्मया प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सचितं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. कृष्णा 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 हरे हरे. काही राजा उदे उदे. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, भवानी माता की जय. महासरस्वती मा तुळजा भवानी राजराजेश्वरी अंबा माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.
तर ही पहा आपली आजची अशी पूजा झाली. आरती वगैरे सर्व करून झालेलं आहे. आजच्या आपली पूजा अशी. तर आता मी चहा बनवून घेते. मिस्टरांना पण चहा द्यायचा होता. अगोदर आम्ही करून पिलो होतो चहा आणि आता आहोंना चहा बनवते. आणि आहोंना चहामध्ये ना आलं आवडतं, तर मग मी आलं टाकत असते चहामध्ये. कुलदैवताला पण जातात देवीच्या नवरात्रामध्ये ना काही जण कुलदैवताला जातात. देवीची ओटी पण अष्टमीला नवमीला भरतात. तर म्हणजे 9 दिवसामध्ये कधी पण ओटी भरली तरी चालते, तर असं काही नाही. नऊ कन्या कन्या भोजन पण करतात कुमारिका, छोट्या छोट्या मुलींना जेवण वगैरे. तर इथं मग मी आहोंना चहा पण दिला. बाकीचे पण सर्व आणखी कामं राहिलेली होती ते पण सर्व कामे करून घेतली. स्वयंपाक पण बाकी होता ना. आणि इथं दीदीचा चालला आहे अभ्यास करायचं काम. तिची शाळा थोडी म्हणजे 10 वाजता असते तिची शाळा, तर मग सकाळी करते ती उठून अभ्यास. तिचं चाललं होतं अभ्यास करायचं काम.
आणि आता मी हे तेल वापरतो आम्ही, सूर्यफूल तेल. सूर्यफूल तेल. आणि नंतर मग आता मी भेंडीचीच भाजी बनवून घेणार होती, कारण उपवासाला भेंडीची भाजी चालते आमच्या इकडं. भेंडी आणि एक राजगिऱ्याची भाजी आणि एक चिक्कीची भाजी किंवा भोपळा हे हे चालतं उपवासाला. बाकीच्या म्हणजे आमच्या गावाकडे. इकडं आता इकडचं नाही मला माहिती. मग नंतर मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतली आणि मग भेंडीची पण भाजी बनवून घेते. तर मग भेंडीची भाजी मी या पद्धतीनेच बनवते, अशी वेगळी वेगळी बनवत असते प्रत्येक वेळेस. प्रत्येक वेळेस मसाल्याची ती भरीव भेंडी पण नाही ना खाऊ वाटत. नंतर मग मी तेल टाकले थोडंसं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, थोडीशी हळद टाकली, भेंडी चांगली परतून घेतली. आणि मग भेंडी परतून झाली तर मग आज मी हिरव्या वाटणाचीच भेंडी करणार होते. शेंगदाणे जे घेतलेले भाजून आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ टाकून मी तेच, कारण मला उपवासाला पण ते वापरायचं होतं ना, तेच मी कुटलेलं वाटण, तर मग मी तेच ह्या भेंडीत पण टाकून घेतलं.
कारण उपवासाला भेंडी पण चालते. याच्यात मी जिरे टाकले हे मुलांना ही आहे ना
छान लागते हिरवी मिरचीची भेंडी.
उपवासाची भेंडी नाही आहे ही दुसरी आहे, त्यांना खायला भेंडी करते मी.
प्रत्येक वेळेस लाल मिरची पावडरची ती मग मी असं वेगळे वेगळे करत असते ट्राय.
थोडीशी धना पावडर
आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी धणा पावडर टाकली आणि तो एक छोटा चम्मच लाल मिरची पावडर टाकली. आणि नंतर मी जे ते बनवलेलं होतं ना वाटण, ते टाकून घेतलं आणि आपली अशी लपथपीत भेंडी झाली तयार. नंतर मग मी उपवासाला पण भेंडी बनवली. उपवासाच्या भेंडीमध्ये ना मी उपवासाला हे याचंच तेल वापरते, शेंगदाणा तेल.
वापरते,
काही लोक म्हणजे बरेच जण मी पाहिलं साधं आपलं तेल पण वापरतात, पण मी हेच शेंगदाण्याचंच तेल वापरते.
कारण उपवासाला आहे ना हेच तेल वापरते मी शक्यतो.
आणि माझ्यासाठी पण मग मला एकटीलाच उपवास आहे ना, तर मग मी माझ्यासाठी पण बनवून घेतली भेंडी. त्याला काय जास्त काय थोडंसंच तेल टाकलं आणि त्याच्यात भेंडी परतून घेतली. आणि ती जे वाटण केलेलं होतं ना शेंगदाणा आणि हिरवी मिरची, मिरच्या तर खूप तिखट आहेत ह्या, दोन दोन तीनच मिरच्या टाकल्या पण भेंडी खूप तिखट झाली होती. म्हणजे खूप नव्हती पण चांगली झाली ती मीडियम. आणि नंतर ही उपवासाची पण भेंडी आपली तयार झाली आणि दूध पण आलेलं होतं, तर मग मी ते दूध पण तापून घेतलं लगेच.
इथं आपली उपवासाची भेंडी पण तयार.
हे पहा आपली कशी छान भेंडी तयार झाली. आणि मग नंतर मी भेंडी वगैरे झाल्यावर नंतर मग चपाती पण बनवून घेतली. आणि आमचे घरचेच गहू आहेत, त्या गव्हाच्या खूप छान चपात्या टम्म फुगतात. नंतर चपात्या वगैरे केल्या. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? तुम्ही तर कमेंट अजिबात करत नाही, कमेंट पण करत जा, मग मला पण आणखीन व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. काही चुकलं का माझं काही? मी भाकरी बनवणार आहे, त्याच्यासाठी मी इथे पिठे घेऊन आली दुकानातून, रेडीमेडच घेऊन आली. हे मी आणले साई, हे साबुदाणा पीठ आहे.
हे भगर पीठ आहे. तुम्हाला उलटं दिसतंय का हे? कॅमेऱ्यात उलटं दिसतंय. आणि हे राजगिरा पीठ आहे. तर याची मी उपवासासाठी भाकरी बनवणार आहे. तर बघते कशी होती काय, दाखवते तुम्हाला पण. तर मी आता दसमी पण बनवून घेते. गावाकडं मी भगरीचं पीठ, माझी मम्मी मला भगरीच्या पीठ देत असती किंवा मग भगरीचे तांदूळ देत असते काढून. पण यावर्षी तिचं काही येणं नाही झालं आणि माझं पण नाही काही जाणं झालं. त्याच्यामुळं मग मी आता यावर्षी विकतच पीठ घेऊन आली. तर एक वेळा मी विकत दुकानातून पीठ आणलेलं होतं, तर ते पीठ त्याच्यात दसम्या बनवल्या तर नुसते कचकच कचकच लागायचं. ते सर्व पीठ मी दुकानदाराने का पण रिटर्न नाही घेतलं, फोडलेलं होतं म्हणून, आणि ते सर्व पीठ मी टाकून दिलं. आणि यावर्षी मग आता मी विकतच परत पॅकिंगचं पीठ घेऊन आले.
हे पहा, आपली एकदम छान दसमी तयार झाली.
आणि आपली एकदम भारी दसमी झालेली आहे. हे पहा, तर मी छोटे छोटे 3 दसम्या घेतल्या होत्या बनवून. आणि ही दसमी आहे ना नंतर थोडीशी कडक होती, पण मी राजगिऱ्याची टाकले ना थोडंसं पीठ, त्याच्यामुळं असं अजिबात कडक झाली नाही ते. नाही तर प्रत्येक वेळेस आहे ना मी राजगिऱ्याचं नव्हते टाकीत, नुसती तांदळाचं आणि ते. आणि नंतर मग मी देवाला पण नैवेद्य, देवीला नैवेद्य दाखवून घेतला, आपलं उपवासाचा भेंडी आणि दसमी.
आता आपण देवीला नैवेद्य दाखवून घेऊ.
दसमी मी करून घेतली आणि मग नंतर सर्व काम आवरलं, स्वयंपाक वगैरे. आणि मग मी उपवासाचं पण दसमी भेंडी देवीला नैवेद्य दाखवून घेतला. आणि मी दैवतच जे जे दररोज जे बनवते ना ते मी देवीला नैवेद्य दाखवून घेत असते. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि कमेंट करत जा व्हिडिओला, तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही आवडत हे पण सांगत जा. तर बाय बाय.